Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या सोहळ्यासाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी व जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी तसेच अन्य संतांच्या पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक पायी चालत येतात. सर्व वारकरी भाविकांना पालखी मार्ग विसावा व पालखी तळांवर तसेच रिंगण सोहळ्याच्या ठिकाणची सर्व कामे संबंधित विभागाने समन्वय साधून पंचवीस जूनपर्यंत पूर्ण करावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने के बी पी कॉलेज पंढरपूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, प्रांताधिकारी सचिन इथापे, विजया पांगरकर, अमित निमकर, भीमा पाटबंधारे कार्यकारी अभियंता हरसुरे, तहसीलदार सचिन लंगोटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे घोडके यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पालखी महामार्गावर वारकरी भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि पालखी सोहळ्याच्या वाहतूक मार्गात कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन व संबंधित विभागाने सुचवलेली कामे तात्काळ करून घ्यावीत. तसेच पालखी मार्गांवर, तळांवर भाविकांसाठी मुबलक प्रमाणात शौचालयाची उपलब्धता करण्यात येणार असून शौचालयाची वेळोवेळी स्वच्छता करण्यासाठी सक्शन मशीन, जेटिंग मशीनच्या वाहनांना पोलीस प्रशासनाने वाहतुकीचे नियोजन करावे. बी एस एन एल विभागाने पालखी मार्ग, तळ, रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तात्काळ नियोजन करावे. पोलीस प्रशासनास वायरलेस टेलिफोन उपलब्ध करून द्यावेत. आरोग्य विभागाने महाआरोग्य शिबिरासाठी जागेची निश्चिती करावी. तसेच शिबिरासाठी लागणाऱ्या विद्युत व्यवस्था, पिण्याचे पाणी, आवश्यक सुविधा संबंधित विभागाकडून उपलब्ध करून देण्यात येतील, असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.